लोकसभा निवडणूक 2024 महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय भाऊसाहेब राजाराम वाकचौरे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी उपस्थित शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष सन्माननीय महेशराव नवले, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सन्माननीय शिवाजीराव नेहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष सन्माननीय सुरेशराव गडाख, सन्माननीय डॉक्टर DK Sane, त्याचबरोबर सुरेशराव खांडगे सर, सतीशदादा भांगरे आणि उपस्थित जनसमुदाय. मित्रांनो, या लिंगदेव गावामध्ये ही जाहीर सभा होत असताना लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती हीच खरी लढत आहे. आज जर आपण बघितलं, संपूर्ण देशामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांची सत्ता आहे आणि त्या सत्तेची वास्तवता काय आहे हे चित्र जर बघितलं तर सामान्य माणसाला चीड येईल आणि सामान्य माणूस किती त्रस्त झाला आहे याची वास्तवता तुमच्या आमच्या समोर दररोज दिसत आहे. माझ्या अगोदर सतीश दादांनी तथा साने साहेबांनी या देशामध्ये असलेला शेतकरी मोदी सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे शेतकरी किती मेटाकुटीला आलेला आहे याचं वास्तव चित्र आपल्या समोर मांडलेलं आहे. आणि तुम्ही आम्ही सर्वजण शेतकरी याची वास्तवता आणि त्या वास्तवतेची झळ तुम्ही आम्ही दररोज सहन करत आहोत. मित्रांनो, मला एक दुसरा मुद्दा तुमच्या समोर मांडायचा आहे.
गेल्या 10 वर्षापासून मोदी सरकार हे आपल्या देशामध्ये राज्य करत आहे. काल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या सभेमध्ये वर्णन करत असताना मोदी सरकार हे गजनी सरकार आहे अशी उपमा दिली. कारण हे सरकार खऱ्या अर्थाने त्यांनी जी दहशत या देशामध्ये निर्माण केलेली आहे, मला मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे, तो मुद्दा असा आहे की या देशामध्ये अस्थिरता निर्माण करण्याचं काम स्वतःच्या कामावर त्यांनी या देशामध्ये सत्ता प्रस्थापित केली नाही. परंतु तुम्ही आम्ही सर्वजण बघता की महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने त्यांनी या देशामध्ये असलेलं, या राज्यामध्ये असलेली शिवसेना जी आहे ती त्यांनी शिवसेना फोडली आणि शिवसेनेमध्येच भांडणं लावली. आज जर विचार केला तर आज हे दोन्ही जे उमेदवार जे आहेत, शिवसेना म्हणून गेल्या वर्षीच आपण लोखंडे साहेबांना उभं केलं, त्यांना निवडून दिले. तेच लोखंडे साहेब शिवसेना सोडून दुसऱ्या शिवसेनेमध्ये गेले आणि आपल्याला ही नकली शिवसेना म्हणून संबोधित करतात. पण वास्तव चित्र आहे की मोदी सरकारने तथा बीजेपीने शिवसेना फोडली आणि शिवसेना शिवसेनेमध्येच भांडणं लावून दिली. त्याच्यानंतर राष्ट्रवादी फोडली आणि राष्ट्रवादी राष्ट्रवादीमध्येच भांडणं सुरू केली. म्हणजे दुसऱ्याच्या घरात भांडणं लावून अस्थिरता निर्माण करून त्याची मजा पाहण्याचं काम आणि सत्ता उपभोगण्याचं काम ते करतात. मित्रांनो, सत्ता जर प्रस्थापित करायचीच होती तर त्यांनी त्यांच्या स्वतःच्या पायावर करायला पाहिजे, पण नेहमी दुसऱ्याचं घर फोडून आपली सत्ता प्रस्थापित करण्याची नीती ही त्यांची आहे आणि अस्थिरता निर्माण करण्याचं काम त्यांचं आहे. आणि म्हणून आज जर आपण बघितलं तर एक दहशतवाद निर्माण केलेला आहे. काल माधवदास ते जानकर साहेब की ज्यांनी भर सभेमध्ये एक विधान केलं की जर तुम्ही आमच्या पक्षात आला नाही तर तुमच्या पाठीमागे ईडी लावा, जर ईडी नाही लागता आली तर त्यांना मारा, अशा प्रकारची दहशत हे बीजेपी सरकार करत आहे.
आणि या दहशतीच्या माध्यमातून जर ते या देशामध्ये आपली सत्ता प्रस्थापित करू इच्छित असेल तर त्याचा परिणाम जो आहे की तुमचं आमचं स्वातंत्र्य हे निश्चितपणाने समाप्त होणार आहे. आज आपण बघतोय की साने साहेबांनी आता सांगितलं की गुजरातला 2000 टन कांदा निर्यात करण्याची परवानगी मिळते, पण आपण महाराष्ट्रातला कांदा ज्याचे भाव दिवसागणिक पडत आहे, परंतु महाराष्ट्रातल्या कांद्याला निर्यात करण्याची परवानगी नाही. काल परवा त्यांनी एक फेक बातमी दिली की निर्यातीला परवानगी, तुम्ही आम्ही मार्केटमध्ये जात असेल, बाजारभाव वाढले नाही, व्यापाऱ्यांना तुम्ही आम्ही म्हटलो की आता कांद्याची निर्यात वाढली आहे, भाव का वाढत नाही, तर त्या व्यापाऱ्यांनी सांगितलं की ती फेक बातमी आहे. कोणत्याही प्रकारची अधिसूचना, कोणत्याही प्रकारचं परिपत्रक आमच्यापर्यंत आलं नाही, तर त्या कांद्याला निर्यात महाराष्ट्रामध्ये त्याची परवानगीच मिळाली नाही. एका बाजूला परवानगी द्यायचीच नाही, पण दुसऱ्या बाजूला जनतेला भूलथापा देऊन महाराष्ट्रातील कांद्याला निर्यातीला परवानगी दिली आहे. अशा प्रकारच्या खोट्या बातम्या द्यायच्या. मित्रांनो, तुम्हाला सांगायला आवडेल की 2 वर्षापूर्वी सोयाबीनला जो भाव होता तो कमीत कमी 6,000च्या पुढे 11,000 पर्यंत भाव गेला. पण या मोदी सरकारने परदेशातून खऱ्या अर्थाने तेल आयात केलं आणि ते तेल आयात केल्यामुळे खऱ्या अर्थाने या देशामध्ये असलेल्या सोयाबीनचा भाव जो आहे हा 4,000 रुपयापर्यंत आला. म्हणजे उत्पादन खर्चाचा जर विचार जर केला तर तुम्ही आम्ही शेतामध्ये कोणतंही पीक जे आहे हे पीक घेऊ शकत नाही. म्हणून शेतकरी विरोधी धोरण ज्या सरकारने निर्माण केलेलं आहे, शेतकरी विरोधी धोरण घेतल्यामुळं आज खऱ्या अर्थातलं देशातला शेतकरी वर्ग हा मेटाकुटीला आलेला आहे. दुसऱ्या बाजूला त्यांनी स्वप्न जी दाखवली होती ती एकही स्वप्न पूर्ण केली नाही की आम्ही 15 लाख रुपये प्रत्येक शेतकऱ्याच्या, प्रत्येक नागरिकाच्या खात्यावर पाठवू, पण 15 लाख तर सोडा, 15 रुपये सुद्धा कोणाच्या खात्यावर आले नाही. अशा प्रकारे एक फेक करणारं, खोटं आश्वासन देणारं एक खोट्याचं सरकार आहे आणि या खोट्याच्या सरकारला खऱ्या अर्थाने आज बदलून देण्याची गरज आहे. आणि ते जर आपण बदलवलं नाही तर फार भयानक परिणाम आपल्याला सोसावे लागतील. म्हणून आज आपण ज्यांच्या प्रचार सभेसाठी आलेलो आहोत ते भाऊसाहेब राजाराम वाकचौरे साहेब, खऱ्या अर्थाने तुम्हा आम्हाला सर्वांना मी आताच या ठिकाणी आलो आणि मला माहिती मिळाली की या जत्रेमध्ये सुद्धा ते आले होते आणि गेल्या अनेक वर्षापासून भाऊसाहेब वाकचौरे साहेब की ज्यांनी असं गाव नाही की ज्या गावामध्ये आपली काहीतरी देणगी, आपलं काहीतरी शेत त्यांनी दिलेला नाही. आपल्या तालुक्यातील उमेदवार असून, भूमिपुत्र असून एक सुसंस्कृत शिक्षित उमेदवार आहे आणि म्हणून त्यांची चिन्ह जे आहे मशाल चिन्हावर आपण सर्वांनी येत्या 13 तारखेला त्यांच्या निशाणीवर बटन दाबून त्यांना भरघोस मताने विजयी करावं अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.